बाबा हनुमान जी को प्रणाम। महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम। परमात्मा
यांच्या निवासस्थानी नुकतेच 9वे मासिक हवन कार्य पार पडले आणि त्यानिमित्ताने या ठिकाणी एका भगवंताची चर्चा बैठक सुरू आहे. या चर्चा बैठकीला सृष्टीचे निर्माते, बुद्धीचे विधाते भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. बाबाला माझा प्रणाम. दुःखी कष्टी गोरगरिबांचे कैवारी, मानवाला मानवता शिकवणारे, अंधश्रद्धेतून वाईट व्यसनातून प्रवृत्त करणारे निष्काम कर्मयोगी परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी हे या ठिकाणी उपस्थित आहेत. बाबाला माझा प्रणाम. तसेच बाबांच्या खांद्याला खांदा लावून अहोरात्र परिश्रम करून आपला स्वतःचं जीवन त्यागमय जगणाऱ्या सर्वांच्या लाडक्या मातोश्री वाराणसी आई हे या ठिकाणी उपस्थित आहेत. आईला माझा नमस्कार. तसेच चर्चा बैठक म्हटलं तर अध्यक्षाची आवश्यकता असते आणि आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष म्हणून नागभीड परिसरातील मार्गदर्शक तथा माझे मार्गदर्शक आदरणीय श्री गिरधरजी लांजेवार साहेब हे या ठिकाणी अध्यक्ष म्हणून उपस्थित आहेत. साहेबांना माझा नमस्कार. तसेच आदरणीय संपूर्ण मंचाला माझा नमस्कार. उपस्थित सेवक सेविका, बालसेवक बालसेविका सर्वांना माझा नमस्कार, नमस्कार. तर आतापर्यंत या ठिकाणी सुंदर असा अनुभवावर आणि मानव धर्माच्या शिकवणीवर या ठिकाणी आपापल्या अनुभवातून मानवांना जागवण्याचे कार्य आणि मानव धर्माच्या प्रचार आणि प्रसार जी महान त्यागी बाबा जुमदेवजींनी जी आपल्याला शिकवण दिली, त्या शिकवणीच्या माध्यमातून या ठिकाणी सुरू आहे. आणि अनुभव आणि शिकवण, गुरुविना मार्ग नाही न भक्तीविना उद्धार नाही जीवनाचा. गुरुविना मार्ग नाही आणि भक्तीविना उद्धार नाही जीवनाचा. आणि भक्तीसाठी निर्धार पाहिजे मनाचा. या बैठकमध्ये बसण्यासाठी सुद्धा निर्धार पाहिजे मनाचा. नाहीतर येथं बसलो, शरीर येथे आहे आणि आत्मा जरी घरी असली तर या बैठकमध्ये बसल्याचं काही सार्थक ठरणार नाही. कारण जोपर्यंत आपली एकाग्रता होणार नाही, तोपर्यंत हे शब्द आपल्या कानी पडणार नाही आणि अनुभव आणि शिकवण हृदयात घुसणार नाही. तर या ठिकाणी मी अनुभवावरून सुरुवात करतो. मानव धर्माच्या शिकवणीवर मी बरेचदा बोलत आलो की माझा स्वतःचा प्रॅक्टिकल अनुभव आहे या 8 दिवसापूर्वीचा, की आपण सेवक म्हणतो की भगवान माझी ऐकत नाही, मी परमेश्वराला योग मागतो आणि मला मिळत नाही, तर याचं कारण काय? ज्या दिवशी आपण या मानव धर्माशी जुळलो आणि या मार्गात मरण्याचे वचन दिला आणि आपण मेलो, आपण मेलो, तर आपल्याला परमेश्वराने सावरलं, परमेश्वराने आपल्याला सावरलं, कारण आपण परमेश्वराच्या चरणी मरण्याचे वचन दिलं आणि पुन्हा जिवंत झालो, पुन्हा जिवंत झालो आणि भगवंत दूर गेला, म्हणून परमेश्वराने आपलं ऐकलं नाही. प्रॅक्टिकल अनुभव म्हणजे कसं, सुख दुःख अतिथी है, सुख दुख तो अतिथी है जी, बारी बारी से आएंगे और चले जाएंगे. अगर वो नहीं आएंगे तो हम अनुभव कहां से लाएंगे? आता कोणीतरी सांगितलं या ठिकाणी की या मार्गात आल्याच्या नंतर सुखच सुख आहे, दुःख आहेच नाही. पण असं नाही. सुख आणि दुःख, अंधार आणि उजेड, आकाश आणि धरती, स्त्री आणि पुरुष, ह्या गोष्टी आहेत आणि या दोनच आहेत. बाबांनी जातीभेद केला नाही, भेदभाव केला नाही आणि बाबांनी आपल्याला सोपी आणि सरळ मार्ग सांगितला. कठीण नाही आहे शिकवण पद्धत, या मार्गाची पद्धत कठीण नाही आहे. आम्ही कठीण बनवली, आम्ही स्वतःहून कठीण बनवली, नाही तर सोपी आहे. अनेकात असताना सुद्धा आपण तेवढ्या कठीणाईने वागत होतो, अंधश्रद्धेने वागत होतो, पण मानव धर्मात आपण सोप्या पद्धतीने जीवन जगून राहिलो. आणि असाच अनुभव म्हणजे मी झोपलो असताना रात्रीला आणि सकाळी उठलो तेव्हा माझ्या पाठीत दुखणा भरला, म्हणजे आपल्या मराठी भाषेत उसण म्हणतो आपण त्याला. आणि वन साईड, उजव्या साईडला दुखणा आला. सकाळी 6 वाजतापासून तो दुखणा चालू झाला.
तर मला असं वाटलं की मी झोपीत असताना माझ्या पाठीत दुखणा भरला आणि मला एवढा विश्वास आहे की मी परमेश्वराला सांगितलं तर माझा दुःख दूर होते. एवढा मला प्रॅक्टिकल अनुभव पुष्कळ आलेले आहे. त्याच्यातला हा या 8 दिवसापूर्वीचा अनुभव. भगवंताला विनंती केली आणि विनंती सांगितलं बाबाला की बाबा, मला या या पद्धतीने माझ्या पाठीत दुखणं आहे, मी त्या ठिकाणी स्वतः फुका मारू शकत नाही आणि घरचे लोक सध्या घरी नव्हते, शेतावरती गेले होते. तर बाबाला सांगितलं की बाबा, मी त्या ठिकाणी फक्त ज्योतीच्या तेल लावतो आणि त्या ज्योतीच्या तेलाने मला योग द्या आणि माझ्या पाठीच्या जे दुखणं आहे पूर्णपणे नाहीसा झाला पाहिजे, असं त्या दुखण्यावर मला समाधानी द्या बाबा. आणि विनंती झाली, मी माझ्या हातात ज्योतीतला थोडा तेल घेतला आणि लावला आणि 5 मिनिटातच सणातच दुःख आस्ती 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 दूर होणे सुरू झाले, कमी होणे चालू झाले. तर पहा, सांगण्याचे तात्पर्य असं की परमेश्वर शब्दावर कार्य करते, हा माझा त्या दिवशीचा प्रॅक्टिकल अनुभव. तसंच माझी मुलगी 4 वर्षाची आहे आणि त्या मुलीला 9:30 वाजता कानाचा त्रास व्हायला लागला, कानात दुखणी चालू झालं. पप्पा म्हणते माझ्या कान दुखून राहिला. आता तेवढीवर म्हटलं मी दवाखान्यात नेऊ कुठं, दवाखाने बंद झाले 9 वाजता. तर मी विचार केला की एवढी मोठी परमेश्वराची कृपा आपल्या पाशी आहे, दैवी शक्ती आपल्या सोबत आहे आणि आपल्याला कशाला कुणाच्या मागे धावण्याची गरज आहे. भगवंत आपल्या शब्दावर कार्य करतो एवढा आत्मविश्वास मला आहे. आणि मी माझ्या मुलीला उठवलं, विनंतीच्या पाटापाशी बसवलं आणि तिच्या कानामध्ये भगवंताला विनंती केली आणि भगवंताला सांगितलं की बाबा, या या पद्धतीनं माझ्या मुलीवर दुःख आलेलं आहे आणि मी एवढे वेळ शब्दाच्या फुका तिच्या कानात मारतो आहे आणि हे दुःख सनात नाहीसे झाले पाहिजे बाबा, असं योग द्या भगवंता. आणि मारल्या तिच्या कानावर फुका. 5 मिनिटात मुलगी शांत झाली. मुलीला विचारलं की बाई आता दुखते का? नाही पप्पा, दुखत नाही, आता दुखणं बंद झालं. आणि ते निवांतपणे रातभर झोपली. हा प्रॅक्टिकल अनुभव आलेला आहे. सुखदुःख अतिथी आहे, तो येणार आहे. हा पंचतत्वाचा शरीर आहे आणि या शरीरात सृष्टी निर्मात्याच्या परिवर्तनानुसार दुःख येणार आहे, पण त्याच्यावर मातही ती देवी शक्ती करणार आहे. साधी आहे का? साधी नाही.
विश्वाची सूत्र संचालन करणारी दैवी शक्ती म्हणजे भगवत कृपा महान त्यागी बाबा जुमदेवजींनी स्वतः प्राप्त करून ती आपल्या दुःखी कष्टी लोकांपर्यंत म्हणजे आपल्या सेवकापर्यंत पोहोचवली आहे. आणि तिला प्राप्त करण्याची क्रिया बाबांनी आपल्याला सांगितली आहे. त्या परमेश्वराला आपण कसं टिकवून ठेवलं पाहिजे आणि कोणत्या नियमाचं आचरण केल्यावर ते टिकून आपल्यापाशी राहील, हे बाबांनी आपल्याला शिकवलं आहे. तर त्या कृपेला टिकवून ठेवण्यासाठी आपल्याला नियमानं चालणे गरजेचं आहे. 12 नियमाचे आचरण करणे हे तेवढेच महत्वाचे आहे. नाही, माझे तर दुःख दूर झाले, आता नियमाची मला गरज नाही. तर बाबांचे शब्द आहे, याच्यावरती बाबांचे वाक्य आहे की भगवान की गरज नहीं तो नियम को तोड़, भगवान की गरज नहीं तो नियम को तोड़, शैतान को जोड़. किसी को तो जोड़ना है हमें, हराम को जोड़ना है या सत्य को जोड़ना है, ये हमें डिसाइड करना है. किसी को तो जोड़ना है हमें. ये बाबा के वाक्य है, शब्द है बाबा के, कि भगवान की गरज नहीं तो नियम को छोड़ और हराम को जोड़, और भगवान की गरज है तो हराम को छोड़ तो सत्य को जोड़, तब भगवान तेरे पास रहेगा. आम्ही जरी नियमाने चुकलो किंवा आम्हाला नियमाची गरज नाही आणि परमेश्वर आम्हाला मदत करते, तर नियमाची गरज नाही आम्हाला. पूर्वी जसे या मार्गात येण्यापूर्वी आम्ही होतो तसेच तर होऊ ना. नियम आले तोडल्यावरही भगवंत आमची मदत करतो, तर नियमाची गरज नाही, नियमाची गरज नाही ना मला. पण असं नाही, हे बाबांचे वाक्य आहे. भगवान को पास रखना है तो हमें 12 नियम से चलना ही पड़ेगा, क्योंकि 12 नियम में तेरा भगवान है. बाबांनी चार तत्व दिले. सायंकाळच्या प्रार्थनेत आपण म्हणतो, भगवंताच्या प्राप्तीकरता व निष्काम कर्मयोग साधण्याकरता बाबांनी चार तत्व दिले आहे. आणि त्यागी सेवकाकडे त्या तत्वाची प्रतिमा सुद्धा आहे. किती विशेष दृष्टिकोन होता बाबांचा की तत्वाची प्रतिमा आपल्याला दिली. कारण सेवक या मार्गात आल्याच्या नंतर कालांतराने दुःखी होतो. भगवान काय करते का हो? भगवान काही नाही करत. आता काही काही सेवक म्हणतात अडाणी प्रवृत्तीनं, भगवंत आमच्यावर कोपला, भगवंतानं असं केलं, भगवंतानं तसं केलं. अरे, भगवंत काहीच नाही करत. भगवान तो सृष्टि का पालन पिता है. भगवान सृष्टि का पालन पिता है और सभी बच्चे उसके लिए समान हैं. सभी बच्चे, सभी जीवात्मा, सभी जीव उसको समान है, तो हमारा बुरा कैसे करेगा? क्योंकि जिन्होंने हमें जन्म दिया, हमारे माँ बाप, वो भी हमारा बुरा नहीं सोच सकते, बुरा नहीं कर सकते, तो भगवान कैसे बुरा करेगा? हम जीवन में चलते समय अपने कर्मों के वजह से दुखी होते हैं और वो कर्म भोग है जो हमारे पीछे पड़ता है और उस माध्यम से हमें हमारे जो शरीर में पीड़ा होती है यानी दुख आते हैं, क्योंकि कर्म करते समय हम कहीं ना कहीं भूल जाते हैं कि हमें नियम से चलना है और वही बुरे कर्म हमारे पीछे लग पड़ते हैं, तो हम उसे छुड़ाने जाते हैं, लेकिन वो हम छुड़ा नहीं पाते हैं, हम उसको छुड़ा नहीं पाते हैं, क्योंकि हमें समझ में नहीं आया कि कर्म की व्याख्या क्या है, कर्म कैसे करने चाहिए। हमने कहा है, सकाळी म्हटलं आपण विनंतीमध्ये की मी माझ्या कर्माने चुकलो. या मार्गात येण्यापूर्वी भगवंताला आपण वचन दिलं की मी माझ्या कर्माने चुकलो आणि मार्गात आल्यावर आपले दुःख दूर झाले आणि पुन्हा तसेच कर्म करणे चालू केले. दुष्ट बुद्धी, वाईट विचार आणि वाईट संगत, वाईट संगत. ते एक म्हण आहे पहा सुंदरशी, अमृताची वेल निंबावरी गेली आणि खाली कशी आली? संगतीमुळे. हे संगत चांगली आणि वाईट आहे. चांगल्याची केली तर चांगलंच बीज तयार होईल आणि वाईटाची केली तर वाईट तयार होईल, म्हणजे कर्मभोग तयार होईल. म्हणून ते म्हटलं आहे की अमृताची वेल निंबावरी गेली आणि खाली कशी आली? संगतीमुळे. कारण त्या अमृताचा महत्व होता आणि तो अमृताची वेल जेव्हा कडुनिंबाच्या सहवासात लागली, तेव्हा तिला कडुनिंबाचा स्पर्श झाला आणि त्या अमृताचे जो महत्व होता त्या ठिकाणी तो खतम झाला. म्हणून बाबांनी म्हटलंय, संगतीलाही बाबांनी म्हटलंय की इस मार्ग में भी ऐसे बुरे विचारों के लोग रहने वाले हैं. जैसे कि अभी घोल्लर जी ने कहा है, घोल्लर जी ने सांगितलं आहे की या नागभीड परिसरात सुद्धा तसे, त्याला आपण दुष्टबुद्धीचे लोक म्हणू शकतो. त्या लोकांनी काही क्षणापुरती अराजकता माजवण्याचे प्रयत्न केले, पण सफल नाही झाले, क्योंकि आखिर भगवान सत्य है. हे बाबांचे शब्द आहे की भगवान असत्य को दबाएगा और सत्य को ऊपर लाएगा. भगवान असत्य को दबाएगा और सत्य को ऊपर लाएगा. तो भगवान ने अपने कार्य किया, मानव ने भी अपने कार्य किया. जो असत्य था उसे दबा दिया और जो सत्य है उसे ऊपर लाया. तो हम क्या करते हैं सेवक? आम्ही काय म्हणतो? आम्ही एकामेकाचे कान भरतो. त्या मार्गदर्शकांनी तसं केलं, त्यांनी तसं केलं, काहून केलं कारण तर माहित नाही. त्यांना एखादा पुरावा मागला तोही द्यायला तयार नाही, तोही देवाले तयार नाही. आणि असे लोक या मार्गात राहणार आहे म्हणे बाबा. आणि आताच नाही हो, त्या काळात सुद्धा, बाबाच्या काळात सुद्धा असे लोक होते. आणि बाबांनी सांगितलं की असे लोक या मार्गात मंडळाची दिशाभूल करणारे लोक, स्वतःच्या संघटना तयार करून सेवकांची फसवणूक करणारे लोक हे तयार त्याही काळात झाले आणि आज सुद्धा आहेत. आता या ठिकाणी सेवाभावी गडचिरोलीची गोष्ट चालू होती. अशा संघटना त्याही काळात बनली. ज्या धर्मराज निंदावाल्या महान त्यागी बाबा जुमदेवजी मार्गाच्या बाहेर काढली, त्यांनी ओम परमात्मा बनवलं. आणि जे आता ज्या ठिकाणी त्या संघटना तशा पाहून आज 16 ते 17 संघटना आज मंडळाच्या विरोधात कार्य करत आहेत. येथेही भगवान, तेथेही भगवान, तेथेही भगवान. अरे, भगवान किसी संस्था का बंदा नहीं है, ये बात सही है. भगवान किसी संस्था का बंदा नहीं है, भगवान सबका है, ये बात सही है. लेकिन बाबा का आदेश क्या था, ये ध्यान में रखना चाहिए. और इस मार्ग में आदेश चलता, आदेश. वेळोवेळी बाबांच्या आदेशाचे पालन करू असं कोण म्हटलंय हो? सेवकांनी म्हटलंय का नाही? सेवकांनी म्हटलंय नाही वाक्य? वेळोवेळी बाबांच्या आदेशाचे वेळोवेळी पालन करू.
सर्व सेवकांनी म्हटलंय, त्याही वेळेस म्हटलं आणि रोज सुद्धा म्हणतात सेवक. मग यांनी केलं का हो? बाबाच्या आदेशाचे पालन केलं की यांनी? त्याही वेळेस नाही केलं आणि आता सुद्धा नाही केलं. आणि म्हणून एवढ्या मोठ्या संघटना तयार करून स्वतःचे स्वार्थ साधून मानादानासाठी, आणि आता विशेष तुम्हाला माहित आहे कायसाठी, यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी संघटना चालू केल्या. आणि भगवान आहे, भगवान तर प्रत्येकामध्ये विराजमान आहे, पण या मार्गात आदेश चालते, आदेश. तर बाबाचे आदेश कुठे होतात याच्याकडे थोडा विचार करायला पाहिजे आपण, की बाबांचे आदेश परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूरला होता. आता काही लोक म्हणतात जे तुमच्या मनामध्ये गैरसमज निर्माण करतात, तुमच्यापर्यंत काही माहिती पुरत नाही, ते लोक तुमचे कान भरण्याचे प्रयत्न करतात. हा, की बाबांनी असं म्हटलं की नाही, माझ्यानंतर मंडळ, असेही लोक कान भरणारे आहेत. पण मी तुम्हाला सांगतो, 1990चा आदेश पाहून घ्या. जे लोक असे कान घुसणीचे कार्य करतात, आज सोशल मीडिया एक बहुत मोठा प्लॅटफॉर्म आहे. आज युट्यूबवर मार्गदर्शन आहे, संघटनेचे आहेत, मंडळाचे आहेत, भरपूर लोकांचे आहेत. आणि त्यांच्या माध्यमातून एक त्यांनाही एक संदेश की 1990चा संदेश पाहून घ्या. आणि नियमावलीमध्ये नियम दर्ज आहे, नियम नंबर 14. नियम नंबर 14 साध्या व पक्क्या सेवकाकरता 81 नियम आहे. नियम नंबर 14 पाहून घ्या की मंडळातून निघणारे आदेश हे बाबांच्या आदेशानुसार निघतात असं त्या नियमावलीत लिहिलं आहे. 24/2/1991 ची पहिली नियमावली मंडळांतर्गत तयार झाली, तुमच्या संघटनांतर्गत नाही झाली. या मानव धर्माची प्रथम शोभायात्रा 24/2/1991 ला काढण्यात आली आणि त्या शुभ पर्वावर महान त्यागी बाबा जुमदेवच्या उपस्थित परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ अंतर्गत पहिल्या नियमावलीची ओपनिंग झाली. आणि तो हा जो नियम म्हटला त्या नियमावलीत सुद्धा दर्ज आहे. आणि हे लोक काय म्हणतात, केव्हा बाबांनी म्हटलं, केव्हा बाबांनी म्हटलं, मग तुम्हीच तर तिथं लिहून ठेवलं. मग बाबांनी बाबा असताना बाबाच्या हयातमध्ये तो नियम लिहिला आहे, तो आदेश, तो शब्द लिहिला आहे की मंडळातून निघणारे आदेश हे बाबांच्या आदेशानुसार निघतात. आणि आता तुम्ही म्हणता की केव्हा म्हटलं बाबांनी. जरा तुम्ही नियम वाचताना त्या नियमावर अभ्यास करा, नियम वाचून सोडू नका. आम्ही काय करतो, नियम वाचतो आणि सोडून देतो.
नियम वाचतो आणि सोडून देतो, पण त्याच्यावर थोडा अभ्यास करण्याचे प्रयत्न करा. बारीक बारीक गोष्टी तुम्ही जर अभ्यास केला तर तुमच्या लक्षात सर्व येऊन जाईल की काय इतिहास आहे. आणि बाबांचा आदेश हा मंडळाले होता आणि ते मंडळ आज सुद्धा कार्य करत आहे. आणि हाच एक प्रश्न याच्याच माध्यमातून, कारण की हा मार्गदर्शन युट्यूबवर येणार आहे मला माहित आहे, आणि त्यांनाही जे मार्गदर्शन ऐकणार आहेत त्यांना हा एक संदेश आहे त्याच्यातून. एका जणांनी म्हटलं, मला फोन केला ना, वाणी साहेब म्हणे पहिलं निवासस्थान आहे, त्याच्यानंतर मंडळ आहे. हो म्हटलं, पहिलं निवासस्थान आहे बाबांचं, बरोबर आहे, त्याच्यानंतर मंडळ आहे, तेही बरोबर आहे. तर बाबांनी ज्या ठिकाणी भगवत प्राप्ती केली निवासस्थानला, आपल्या टिमकी निवासस्थानला बाबांनी भगवत प्राप्ती केलं, उगम भगवंताचा उगमस्थान आहे. तर मानव धर्माचा उगम सातपुडा पर्वतावर झाला ना म्हटलं, मानव धर्माचा उगम सातपुडा पर्वतावर झाला. बाबांनी आपल्या निवासस्थानला फेब्रुवारी महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यात 1949 ला मानव धर्माची स्थापना केली ना म्हटलं. आणि 4 डिसेंबर 1969 ला परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूर या नावाची संस्था ओपन केली म्हटलं. तर तेच तर संस्था आज सुद्धा कार्य चालू होत आहे म्हटलं. तर मग आता तिथं जी संस्था निर्माण झाली ती 2004 ला झाली. तिथं जी संस्था निर्माण झाली हे 2004 ला झाली म्हटलं. पण बाबांनी जी संस्था निर्माण केली परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूर हे 4 डिसेंबर 1969 ला केलं आणि तोच मंडळ आज सुद्धा कार्य चालवत आहे आणि अखेरच्या क्षणापर्यंत ते चालत राहणार आहे मंडळांतर्गत कार्य. कारण मंडळ हा आजीवन आहे. मंडळ काही व्यक्ती नाही हो, मंडळ एक शक्ती आहे, शक्ती. बाकीच्या संघटना आहेत ज्यांच्या नावानं आहे ते त्यांच्या स्वतःच्या प्रॉपर्टी आहेत. काही काही ज्या संघटना आहेत त्या स्वतःच्या प्रॉपर्टी आहेत. कुणाची संघटना नातवाच्या नावानं आहे, कुणाची संघटना पोराच्या नावानं आहे, कुणाची संघटना स्वतःच्या नावानं आहे. आणि मंडळ हा व्यक्तिगत बाबाच्या मुलाचा किंवा बाबांच्या नावाने नाहीये किंवा मार्गदर्शकाच्या अध्यक्षाच्या नावाने नाहीये. मंडळ हा परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूर या नावानं आहे आणि तो मंडळ सर्व सेवकांचा आहे. म्हणून मंडळ हा व्यक्ती नाही, मंडळ एक शक्ती आहे आणि त्या शक्तीला ओळखणे आज काळाची गरज आहे. नाही असे दिशाभूल करणारे लोक येतील, चालले जातील, हे काही करणार नाही. यांचे तेच कार्य राहणार आहे.
यांचे तेच कार्य राहणार आहेत. पण अशा कार्याला किंवा अशा विचारांना बळी न पडता मंडळाने तयार केलेली नियमावली आणि परमपूज्य परमात्मा एक मंडळातून निघणारे आदेश हे बाबांच्या आदेशानुसार आहेत आणि आदेशानुसार कार्य करून, त्या नियमावलीनुसार कार्य करून आपल्याला समोरील पुढील कार्य करून आपल्या जीवन सुखमय बनवसण्या, आपल्या जीवनात आनंदमय वातावरण तयार करून आपला जीवन पुढं वाटचाल करणे आहे. कारण की असे लोक येतील आणि जातील, त्याही वेळेस आले आणि गेले. म्हणून जाता जाता वेळ झालेला आहे आणि जाता जाता बोलू इच्छितो कि उन्होंने नस देखी मेरी, जिस वैद्य के पास मैं गया था इस मार्ग में आने के पहले, उन्होंने नस देखी मेरी और बीमार लिख दिया। उन्होंने नस देखी मेरी और बीमार लिख दिया। रोग मेरा पूछा तो बाबा से प्यार लिख दिया। उस वैद्य को मैंने पूछा, आज लोग बोलते हैं कि तुम परमात्मा एक मार्ग में चले जाओ, वहां सुख समाधानी मिलेगी। रोग मेरा पूछा तो बाबा से प्यार लिख दिया। अजी कर्जदार रहेंगे उस वैद्य के हम उम्र भर, जिन्होंने दवा में बाबा जुमदेव जी का नाम लिख दिया, जिन्होंने दवा में बाबा जुमदेव जी का नाम लिख दिया। एवढे बोलून मी आपल्या शब्दाला या ठिकाणी विराम देतो. सर्वांना माझा नमस्कार, नमस्कार, नमस्कार.